मी आज जरंगे पाटील यांची तिथेची विचारपूस करण्यासाठी आलो होतो आणि झरंगे पाटलांनी हे दोन तीन विषय मांडलेले मराठवाड्यात शिंदे समिती आली पाहिजे नोंदी सापडल्या पाहिजे व्यागाने काम केलं पाहिजे दुसरी गोष्ट जे काही बलिदान दिलं मराठा समाजाला न्याय मिळाल्यासाठी त्यांना नोकऱ्या त्यांना मदत मिळाली पाहिजे तिसरी गोष्ट दोन हजार सतरामध्ये जे काही आय टीच्या परीक्षा दिल्यानंतर त्याच्यात निवड झाली त्यांना नियुक्ती प्रमाणपत्र दिले पाहिजे अशी दोन चार मागण्या त्यांनी माझ्यावर मांडलेल्या आहेत मी निश्चित आता उदय सामंत साहेबाशी चर्चा केली समिती सुद्धा लवकर येईल एक दोन दिवसात समिती येऊन जाईल त्याच्यानंतर निवड जे झालेले जे मुलं मुली त्या बाबतीत सुद्धा उद्याच उदय सामंत साहेब हे सी एम साहेब अशी चर्चा करतील भेटतील आणि त्यांचा प्रश्न कसा निकाली लागेल त्यासाठी ते प्रयत्न करणारे आणि आपल्या बलिदाना गेलेले त्यांच्यासाठी सारथीच्या विद्यार्थ्यासाठी असे जे जे काही मुद्दे जरंगी पाटलाचे हे कसे मार्गी लवकर लागण्यासाठी यासाठी आम्ही ते झरंगी पाटलाला विचारला ना त्यांनाच विचारा त्यांचं मी काय सांगणार